Hello friends, welcome to my channel. तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज मी बोलणार आहे कशा प्रकारे हार्दिक पांड्यामुळं कालची मुंबई इंडियन्सची मॅच हरलेली आहे. मुंबई इंडियन्स आणि हैदराबाद ह्यांच्यामध्ये जो सामना खेळला गेला त्या सामन्यामध्ये कशा प्रकारे फक्त आणि फक्त हार्दिक पांड्याच्या काही गोष्टींमुळं मॅच गमावलेली आहे. सर्व प्लेयर्स चांगल्या ताकदीचे असून त्यांच्याकडं चांगल्या पद्धतीच्या शैली असूनसुद्धा त्याला त्या रिसोर्सेसचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेता नाही आला. सुरुवातीपासूनच सांगायचं झालं तर तुम्हा सर्वांनाही असं माहीत आहे की HARDIK PANDYA player म्हणून खूप चांगला आहे, परंतु जे काय आत्ता या आठ दहा दिवसांमध्ये किंवा एका महिन्यापूर्वीपासून घडलेलं आहे, रोहित शर्मांची कॅप्टन्सी काढून त्याच्याकडे सोपवण्यात आली, त्यावेळेसपासून जवळपास सर्वच्या सर्व मुंबई इंडियन्सचे फॅन थोडेसे नाराज झालेले आहेत आणि त्यामधला मी एक आहे. आणि आपल्याला हे ठरवायचं नाही आहे की कशा प्रकारे तो वाईट आहे आणि कशा प्रकारे नाही. तो प्लेअर म्हणून ग्रेट आहे, परंतु त्याच्या काही चुकांमुळं टीमचं कशा प्रकारे नुकसान होतं आहे आणि कशा प्रकारे मॅच गमावल्या जातात आहे. कालचंच नुकतंच उदाहरण, हैदराबादने वर्ल्ड रेकॉर्ड बनवला आहे. जवळपास दोनशे त्र्याहत्तर रन I P एलच्या हिस्ट्रीमध्ये आत्तापर्यंत कधीच बनलेले न बनलेले रन काल बनले होते आणि वर्ल्डचे सर्वश्रेष्ठ बॉलर त्यांच्या टीममध्ये असतानासुद्धा त्यांची धुलाई तेवढ्या अमानुषतेने हैदराबादच्या प्लेयरने केली. प्रत्येक बॅट्समन येत होता, वीस बावीस तेवीस बॉलमध्ये पन्नास बनवत होते. एकाने बनवले, दुसऱ्याने बनवले, तिसऱ्याने पण बनवले. अक्षरशः त्या हार्दिक पांड्याला कळत नव्हतं की काय चाललंय, मॅच कशा प्रकारे पुढे जाते आणि कशा प्रकारे काय करावं ह्याला काय सुचतच नव्हतं. स्टार्टिंगपासून ज्यावेळेस बॉलिंगला सुरुवात झाली, बॉलर चांगला नावाजलेला आहे, परंतु अनुभव कमी असल्यामुळं त्यांनी चांगल्या बॉलरला बॉलिंग देण्याऐवजी सतरा वर्षाच्या त्या पोराला, माफका नावाच्या साऊथ आफ्रिकन प्लेयरला बॉलिंग दिली. परत दिली तर दिली, त्याची पिटाई झाल्यानंतर दुसरी ओव्हर तरी बुमराला द्यायला पाहिजे, परंतु ती पण दिली नाही आणि त्यामध्ये ती स्वतः ओव्हर घेतली. जसं की हा सर्वश्रेष्ठ बॉलर समजतो स्वतःला, वर्ल्डमधला greatest bowler, world number one ranking in three format, T twenty, test and one day, असा तुमच्याकडं हुकमी एक्का असताना सुद्धा तुम्ही त्याच्याऐवजी तुम्ही स्वतः बॉलिंग घेताय आणि काय तथ्य नाही ह्यामध्ये.
जर तुमची बॉलिंग तेवढी भारी असती तर ठीक होतं, परंतु असं नसताना सुद्धा तुम्ही त्या माणसाला वेळेला गरज पडल्यानंतर बॉलिंग देताय. स्टार्टिंगला दबाव आणण्यासाठी पहिली ओव्हर त्यांना द्यायला पाहिजे होती, पण दिली नाही आणि ती सर्वात मोठी चूक मला असं वाटतंय. त्यानंतर जवळपास दहा ते अकरा अकरा ओव्हरमध्ये एकशे एकसष्ट रन हैदराबाद बनवून ठेवलेले होते. ट्रॅव्हिस हेडची नुकतीच विकेट गेलेली होती, परंतु दुसरा एक प्लेअर खूप चांगल्या पद्धतीने खेळत होता, त्यांनीसुद्धा वीस एकवीस बॉलातच पन्नास रन पूर्ण केलेले होते. आणि अशी परिस्थिती असताना सुद्धाही फक्त आणि फक्त एवढ्या सगळ्या रनांमध्ये बुमराकडनं एकच ओव्हर करून घेतला, बाकीच्या सगळ्या ओव्हरसाठी त्याला रिमेनिंग ठेवला आहे. ह्या अशा बऱ्याचशा चुका आहेत त्याच्या. त्यानंतर बॉलिंग चेंजेस असतील, वेळच्या वेळी वेगवेगळे डिसिजन घेणं असतील, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्याला काही जमलेलं नाही आहे. सगळ्यात शेवटी हे सगळं झाल्यानंतरसुद्धा ज्यावेळेस बॅटिंग मुंबई इंडियन्सची चालू झाली, रोहित शर्मा आणि ईशान किशनने अत्यंत उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने सुरुवात करून दिली. जवळपास तीन ओव्हरमध्ये पन्नास रन बनवले आणि असं वाटत होतं की मुंबई इंडियन्ससुद्धा हे ह्या सर्व धावांचा पाठलाग यशस्वीरित्या करू शकते असं वाटत होतं. परंतु सुरुवातीला ईशान किशन, नंतर रोहित शर्मा पुढच्या दोन तीन ओव्हरमध्ये त्यांच्या विकेट गेल्या आणि तरीसुद्धा असं वाटत होतं की थोडी स्टेबल पोझिशन आहे. तिलक वर्मा आणि बाकीचे प्लेयर चांगल्या पद्धतीने खेळत होते. तिलक वर्मांनी पण चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स दाखवला. परंतु ज्यावेळेस कॅप्टन असा असावा की captain leading from the front, म्हणजे त्यांनी एक उदाहरण ठेवावं टीमच्या समोर आणि तो हे करावं ना. बॉलिंगमध्ये त्याला असं आगळं वेगळं काय करता आलं आणि ज्यावेळेस तो बॅटिंगला आला त्यावेळेस त्याचा रेकॉर्ड होता, सर्वच्या सर्व प्लेयर चांगल्या पद्धतीने खेळत होते, सर्वांचा स्ट्राईक रेट अक्षरशः दोनशे प्लस होता किंवा दोनशेच्या जवळजवळ होता. परंतु जो आपला कॅप्टन हार्दिक पांड्या आहे पांड्या आहे त्याचा जर स्ट्राईक रेट बघितला तुम्ही तर एकशे वीस, म्हणजे वीस बॉलमध्ये त्यांनी चोवीस रन बनवले फक्त. आणि तो नंतर फिनिशर म्हणून आपण मानतो त्याला, पण तो सुद्धा ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस सोडून गेला, म्हणजे विकेट गेली. आणि तुम्ही जर बघसाल तर जवळपास एकतीस रनाने आज मुंबई ह्या टीमची हार झालेली आहे. त्याच्या मागचं कारण फक्त आणि फक्त हार्दिक पांड्या. आणि दुसरी अशी गोष्ट आहे की हे सर्व झाल्यानंतर सुद्धा तो म्हणतोय I am proud, whatever I saw I like that. म्हणजेच मला त्याला असं म्हणायचं की माझ्या बॉलर्सचा जो काय परफॉर्मन्स होता त्याच्यावर मी खुश आहे आणि मला ते आवडलं, असं तो बोलला आहे. मग आता तुम्हाला माहिती आहे, तुमच्या प्रतिक्रिया असतील, सर्व जणांचा रोष आहे हार्दिक पांड्यावर, तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा. चॅनल आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.